शाळेमध्ये खोड्या करतो आणि वारंवार मोबाईल मागतो म्हणून बापानेच स्वतःच्या मुलांना कोल्ड्रिंक्समध्ये विष घालून जिभे मारल्याची दुर्दैवी घटना सोलापुरात घडली असून solapur शहर हे सोमवारीच्या दिवशी अतिशय दुर्दैवी घटनाने हादरून गेले. सकाळ सकाळी तीन जिवलग मित्र दुचाकीच्या भीषण अपघातामध्ये मरण पावले. त्या घटनेत solapur हळूहळू निघाले. याचं दुःख संपतेना लगेच एका बापाने स्वतःच्याच मुलाचा जीव घेतल्याची दुसरी दुर्दैवी घटना समोर आली. दिनांक तेरा एक दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास solapur तुळजापूर हायवे रोडवरील सर्व्हिस रोड लगत नाल्याजवळ एक लहान मुलाचे मृतदेह मिळून आले. संबंधित माहिती मिळताच जोडभावी पोलीस ठाण्याचे पोलीस पथक तत्काळ मुलाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवले असता त्याला डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत घोषित केले. पोलिसांनी तपास केला असता त्या मुलाची ओळख विशाल विजय बट्टू, वय वर्ष चौदा, राहणार भवानीपेठ, solapur अशी पटली. आपल्या राहत्या घरातून तो सायंकाळी घराबाहेर पडला होता. पोलिसांनी आपली तपासाची चक्रे फिरवली आणि घरापासून ते घटनास्थळापर्यंत सीसीटीव्ही फुटेज तपासले होते. पोलिसांच्या तपासात स्वतः फिर्यादीचे पती म्हणजेच मयत मुलाचे वडील यांनीच खून केल्याचे स्पष्ट झाले. या मयत मुलाच्या वडिलांनी म्हणजेच आरोपीने दिलेली माहिती अशी की मुलगा विशाल हा शाळेत व शेजारी लोकांसमोर सतत खोड्या करायचा व त्याच्या शाळेत सततच्या तक्रारी व अभ्यास न करणे तसेच खोड्या करणे, सतत मोबाईल पाहणे याचा राग मनात धरून वरील वेळी या ठिकाणी निर्मनुष्य ठिकाणी मोटरसायकलवर घेऊन जाऊन त्यास थम्सअपमध्ये सोडियम नायट्रेटची विषारी पावडर मिसळून मुलगा विशाल यास जीवे ठार मारल्याची कबुली बापाने दिली. सदर गुन्ह्याप्रकरणी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून यातील पुढील तपास पोलीस निरीक्षक जगताप हे करीत आहेत.